ताई, ह्या घटनेला जेवढे बाकीचे तुम्ही जे आरोपींची नावं सांगितली तेवढेच अं, इतर इथला विरोधी पक्ष तेवढा जबाबदार नाहीये का?
ऐका ना दादा, पुन्हा पुन्हा सांगते ना, मला त्या रणजित नायकाशी घेणं देणं आहे ना त्या रामराजेशी घेणं देणं आहे. आ तुम्ही दोघं काय कुस्त्या खेळायच्या त्या खेळा ना, आम्हाला कशाला मध्ये घेताय त्याच्यामध्ये? आम्हाला आमच्या लेकराला न्याय पाहिजे. राजकारण करण्यापेक्षा दोघ जण इथं या आणि आमच्या लेकराच्या साठी एफ आय आर होण्यासाठी तुम्ही कशी मदत करणार आहात ते सांगा. तुमचे पॉलिटिकल स्कोअर आमच्या आडून सेट करू नका.
पीडित कुटुंब आहे.
ताई, सहा जण जे तुम्ही म्हणताय सह आरोपी करा, त्या त्यांची नावं पुन्हा एकदा तुम्ही सांगा माध्यमांसमोर.
Medical superintendent doctor Anshuman Dhumal, D Y S P Rahul Dhas, A P I Jaypatre,
हे ढकलू नका रे, त्याचा कॅमेरा चालू आहे, ढकलू नका.
Anshuman Dhumal, Rahul Dhas, A P I Jaypatre, P S I Patil आणि दोन पी ए शिंदे आणि
P S I Patil आणि दोन पी ए Shinde आणि नागटिळक. किती नाव आहे?
सुनील महाडिक यांचं पण नाव आहे त्यात.
नागटिळक
हो, सुनील महाडिकांचं पण नाव मी विसरायला लागले.
आणि सुनील महाडिक.
ज्या सुनील महाडिक यांच्यामुळे चौकशी समिती स्थापन झाली ज्यांच्या पत्रामुळे.